महानगरपालिकेच्या आस्थापनावरील कर्मचाऱ्यांची संख्या खूपच कमी झाली असून याविषयी मनुष्यबळासाठी लवकरच नव्याने भरती प्रक्रिया राबवण्याची गरज असल्याची प्रतिक्रिया अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी दिली. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निरोप समारंभ देताना आयोजित कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. महानगरपालिकेमध्ये 31 जानेवारी रोजी आस्थापनावरील 19 कर्मचारी आपल्या प्रदीर्घ सेवा काळातून निवृत्त झाले. याप्रसंगी महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांच्या दालनामध्ये सुरक्षा रक्षक यांच्या निरोप समारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितलं की गेल्या 30 ते 35 वर्ष महानगरपालिकेमध्ये आपली सेवा देऊन सुरक्षा कर्मचारी आज निवृत्त होत आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये सुरक्षा विभागात कर्मचारी भरती प्रक्रिया राबवण्यात आली नसल्याने आज संपूर्ण महानगरपालिकेमध्ये फक्त 51 कर्मचारी उरले आहेत. यामुळे शहरातील विविध भागांमध्ये आणि मुख्यालयात सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून कर्मचारी कमी असल्याने कामाचा ताण पडत आहे. त्यामुळे लवकरच महानगरपालिकेमध्ये सुरक्षा रक्षक आणि वॉचमन भरती प्रक्रिया राबवण्यात येईल, अशी माहिती महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी दिली आहे. यावेळी महानगरपालिकेतील सुरक्षा विभागातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचा सहपरिवार सत्कार करण्यात आला.
विभागामध्ये रिटायर होत आहे आणि रिटायरमेंट मागच्या वेळेस पण मी बोलताना विभागात सांगितलं होतं की आयुष्यभर एवढी मोठी सेवा जी आहे महापालिकेत दिल्यानंतर एक दिवस अचानक उद्यापासून जायचं नाही आहे त्या ऑफिसला, म्हणजे एक फार मोठं पोकळी जी आहे ती त्यांच्या आयुष्यामध्ये निर्माण होते आहे. त्याचप्रमाणे तीन आमचे चांगले काम करणारे व्यक्ती उद्यापासून येणार नाही, त्यामुळे मोठी पोकळी आमच्याकडे पण निर्माण होते आहे. आत्ताच मला सुरक्षा अधिकारी जे आहेत ते सांगत होते की आता 3 लोक कमी झाले, आता फार कमी लोक आपल्या सुरक्षा विभागात राहिले आहेत, अजून काही लोक आपल्याला गरज पडणार आहे, त्यांची पण व्यवस्था कशी करायची ते आपण बघूच. परंतु आज जे रिटायर होत आहेत त्यांच्या पुढे भावी आयुष्यासाठी मी त्यांना खूप शुभेच्छा देतो. त्यांचं यापुढे रिटायरमेंट नंतरचं आयुष्य जे आहे ते अतिशय चांगली, त्यांची हेल्थ तब्येत चांगली राहावी, अतिशय सुखासमाधानी यापुढचं आयुष्य जे आहे ते त्यांनी जगावं, त्यांच्या परिवाराला वेळ द्यावा, आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी व जे छंद त्यांना जोपासता आले नाहीत आतापर्यंत ते त्यांनी यानंतर जोपासावे अशा त्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.